श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदी आणि पॉझिटिव्ह जावो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पुढे डीप नेक, पाठीमागे बोट नेक आणि फोर टक्स ब्लाऊज पाहणार आहोत, म्हणजे साधा ब्लाऊज. तर इथे पाहत आपलं आपण ब्लाऊजची उंची टाकून घेऊया. तर हे अस्तर आहे, तर मी हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. तर घडीकडची बाजू माझ्याकडच्या साईडला आणि सुटे पदर ह्या तुमच्याकडच्या साईडला आहे. तर घडीकडच्या बाजूवरती आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. तर ब्लाऊजची उंची आहे 2.75 इंच. तर मार्जिनसोबत आपण 3.75 इंच म्हणजे 1 इंच आपण मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर शोल्डर पहा, इथे बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे मी शोल्डर इथे 7 इंच घेणार आहे. तर 7 इंच आपण शोल्डर घेतलं तर मुंडा देखील मी 7 इंचच घेणार आहे. यामध्ये काहीही कमी जास्त वगैरे करायचं नाही. तर इथे देखील 7 इंच आहे का ते पाहून घेऊया. त्यानंतर आपल्याला ही मुंड्याची लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर मुंड्याची लाईन आखून घेतली तर ब्लाऊजची छाती आपल्या 35 इंच आहे. तर 35चा चौथा भाग 8.75 इंच होतो. तर 8.75 इंचावर एक पॉईंट देऊया. आणि जेव्हा बोटनेक असतो त्यावेळी आपण त्यामध्ये अर्धा इंच लुजिंग ठेवतो, त्यामुळे इथे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेऊया. तर हे झालं लुजिंगचं, म्हणजे 8.75 इंच आहे तर आपण 9.25 इंच छाती घेणार आहोत. आणि आपल्याला मार्जिनसाठी 1.5 ते 2 इंच घ्यायचं आहे. तुम्हाला 2 इंच घ्यायचं असेल तर तुम्ही 2 इंच घ्या, 1.5 इंच घ्यायचं असेल तर 1.5 इंच. ब्लाऊजची कंबर इथे 29.5 इंच आहे, तर 29.5 इंचचा चौथा भाग 7.5 इंच ला एक दोरी कमी आपण घेणार आहोत. आणि जेव्हा बोटनेक असतो तेव्हा पाठीमागे डास नाही द्यायचं नाही, नाही दिलं तर चालतं, दिलं तर देखील चालतात, पण शक्यतो देऊ नका. तर इथे मी मार्जिनसाठी 2 इंच घेतलेला आहे. तर ही फिटिंगची ही मार्जिनची लाईन आपण अशी जोडून घेऊया. तर इथे गळा रुंदी मी 3.75 इंच ठेवलेली आहे. मुंडा पहा इथे 1.25 इंच घेणार आहे मी. 1.25 इंचावर असं मुंड्याचा आकार काढून घेतलेला आहे. तर हा आहे आपला पाठीमागील भाग. तर हा कट करून घेऊया. तर मी पुढचा आणि पाठीमागचा भाग सेपरेट सेपरेटच कट करून घेणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात देखील अगदी व्यवस्थित येईल. पुढचा भाग आहे हा ह्याच्यावरती असा ठेवून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे पुढील भागाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर जसं आहे तसं अगदी कट टू कट ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला प्लास्टरचा कपडा वगैरे कुठेही वाया घालवायचा नाही किंवा कुठेही चिंगूसपणा देखील आपल्याला करायचं नाही. तर अगदी व्यवस्थित बसेल असं ठेवून घ्यायचं आहे आणि ह्याच्या कट टू कट आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर हा आपला पाठीमागील भाग आहे. तर इथे पुढील भागाचा आपण मार्किंग करून घेतलेला आहे. तर आता इथे पहा, गळा रुंदी आपण 3.75 इंच घेतलेली आहे. तर 3.75 इंच गळा रुंदी. तर पुढील गळा आपला आहे 5.25 इंच. तर मार्जिनचा 1 इंच मिसळून आपण 6.25 इंचावर पॉईंट देणार आहोत.
जेव्हा आपले डीप नेकचे ब्लाऊज असतात त्यावेळी आपण इथून असा फक्त इथून असा हा गळ्याचा आकार घेतो. हे पहा अशा पद्धतीने. पण जेव्हा पाठीमागे Boat neck असतो त्यावेळी आपल्याला इथून असा आकार घ्यायचा आहे. इथून असा घेतला तर गळा तुमचा खूप पसरट होणार आणि शोल्डरमधून ब्लाऊज उतरणार. तर इथे आता पुढील मुंड्याचे मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी 0.75 इंचाचा पॉईंट देणार आहे आणि हा पुढील मुंड्याचा आपण आकार काढून घ्यायचा आहे. थोडंसं आपण बाहेरून घेणार आहोत. तर मुंड्याची जी लाईन आहे त्याचा तुम्ही सेंटर काढा आणि सेंटरपासून आतल्या साईडला गळ्याकडच्या साईडला 1.25 इंचावर पॉईंट द्या आणि असा बाहेरून तुम्हाला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर आता इथे पहा उंचीमध्ये खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं आणि ह्या साईडला डाचासाठी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तुम्ही जर पाठीमागील डाचासाठी 1 इंच एक्स्ट्रा घेणार असाल आणि दोन्ही भाग एकमेकावरती पुढचा मागचा भाग एकदम कटिंग करणार असाल तर तुम्हाला इथे एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही. पाठीमागील भागासाठी जो एक्स्ट्रा घेता त्यातच हा देखील भाग होऊन जातो. तर पुढच्या भागामध्ये आपण इथे 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे कारण आपण पाठीमागे डाच देणार नाही. तर आता हे मधलं जे मार्किंग असतं हे असतं मेन मार्किंग. तर इथे पहा आपण क्रॉस पट्टी घ्यायची आहे. पट्टी मी इथे 3 इंचाची घेतलेली आहे. तर ह्या साईडला 3 इंच घेतलं तर ह्या साईडला आपण 2.5 इंच घेणार आहोत, अर्धा इंच कमी. तर ही तिरकी लाईन आखून घेऊया. तर आता छाती आहे आपली 8.75 इंच, त्यामध्ये मार्जिनसाठी आपण 1 इंच मिसळणार आहोत. 1.5 इंच आपण मिसळतो, पण इथे 1 इंच मिसळणार आहोत आणि इथे हे आपला डाच येणार आहे. तर आता इथून डाच किती द्यायचा पहा. तर ब्लाऊजची छाती आहे 35 इंच, तर ह्या दोन्हींच्यामध्ये एक पॉईंट द्यायचा तर किती येतं 3.5 इंच येतं. तर इथून आपल्याला 3.5 इंचावर पॉईंट द्यायचा म्हणजे 3.5 इंचावर. तर हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडून घ्यायचा आणि हा जो मधला डाच असतो तो कसा द्यायचा पहा. इथून इथं जितका अंतर आहे त्याचा सेंटर काढायचा आहे. हे 5 इंच, तर ह्याचा सेंटर येतो आपला 2.5 इंच. तर मी ही अंदाजी लाईन आखून घेतलेली आहे. आता इथून इकडं आपल्याला 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे आणि इथून इकडं देखील आपल्याला 1.5 इंचावरच पॉईंट द्यायचा आहे. इथून आपल्याला आणखीन एक 1.5 इंचावर पॉईंट द्यायचा आहे. अशा पद्धतीचं आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना पहा पहिला आपल्याला क्रॉस पट्टी कट करायची आहे. जिथे जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे असे कट्स मारून घ्यायचे आहेत.
तर हा पुढील भाग झालेला आहे, मागील भाग देखील झालेला आहे आणि ही आपली क्रॉसपट्टी देखील निघालेली आहे. तर मी ते बाही कटिंग करणार नाही, कारण बाही याला पफ बाही करायची आहे, त्यामुळे त्याला आपण अस्तर घालणार नाही. तर आता इथे पाठीमागील गळ्याचं मी मार्किंग तुम्हाला दाखवते. तर त्या कस्टमरने व्हॉट्सअपला गळ्याची डिझाईन पाठवलेली आहे. तर पाठीमागील गळ्याची उंची आहे आपल्या 9 इंच, तर मार्जिनसोबत आपण 9.5 इंच येते. तर मी इथे बोटनेक असल्यामुळे 10 इंच ठेवणार आहे. तर इथे देखील 3.75 इंचावर असा पॉईंट देऊन ही लाईन आखून घ्यायची आहे आणि हा चौक देखील आपल्याला आखून घ्यायचा आहे आणि ह्या बॉक्समध्येच आपल्याला ही डिझाईन बनवायची आहे. तर हा बॉक्स, तर ही डिझाईन कशी बनवली याचा सेपरेट व्हिडिओ उद्याला येणार आहे. तर उद्या तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. खूप छान अशी डिझाईन आहे. गोल गळा येणार आहे. असा गळा आहे. तर इथून 1.5 इंचावर मी असा एक पॉईंट देणार आहे. तर आता हा गळा कसा करायचा आहे पहा. तर हे इथं ओपन असणार आहे.
ते कोणाचं चप्पल आहे?
कुठलं? तिकडं कोणतरी आले, तुझी मैत्रीण आली असेल कालची.
हा.
एक टाक लावायला की लागते.
ते बंद असल्यावर
हां, बंद पडला की बंदच पडतो.
या कोणा साड्या काय करायच्या?
त्या पिको मारायच्या. तर इथे पहा, पफ बाही करायची असल्यामुळे काठ आपल्याला सेपरेट लावावे लागणार आहेत, त्यामुळे मी ब्लाऊज पिसातले काठ सेपरेट करून घेतलेले आहेत. आता यावरती जे अस्तरचे पॅटर्न आपण कट केलेले आहेत ते जसे आहेत तसे ठेवून घ्यायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. यामध्ये कुठेही कशालाही वाढवायचं नाही, फक्त क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे, कारण बाही आपण यामध्ये घेतलेली नाही. बाहीचा तुम्हाला सेपरेट व्हिडिओ येईल बाही डिझाईनचा, त्यावेळी तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग देखील पाहू शकता.
तर आता आपलं कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल किंवा काही शंका असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.